नेहमीच भरगच्च गर्दीने भरलेला असतो. त्यात अंत्यविधी करणाऱ्या प्रकारे चहा नाश्ता विकणारी लोकं यांची गर्दी भरभरून असते. या गर्दीमध्ये मात्र असते. इवन कम्फर्टेबल करून देत असते. गोदाकाठ हा प्रेमीयुगलांस आठवणींमध्ये रममाण होण्याचे ठिकाण आहे. सोबतीला देवांची मैफलच असते. जुनाट वाटत असलेल्या या स्पर्श करून ताजंतवानं करत असते. सगळ्यांनाच चिरतरुण करून देण्याचा विडाच जणू या नदीने घेतला आहे. समृद्ध करत जात आहे. हे काठ एवढे समृद्ध केलेत की प्रभू श्री रामांना पण इथल्या काठांवर बसून सीतेसा सीतेसाठी करता कविता करावीशी वाटली असेल किंवा सीते सीते संध्याकाळी कोणती भाजी करणार आहेस, येताना गंगेवरून भाजी घेऊन येऊ का, हा प्रश्न नक्कीच विचारावासा वाटला असेल.